शिवराय मी पांडुरंग कदम आज आपण आहोत रवळगाव या ठिकाणी मराठा आरक्षण आणि गाव तीथ कीर्तन या उपक्रमाअंतर्गत आज आपण रवळगाव या ठिकाणी समाज प्रबोधनकार हप प्रसाद महाराज कास्टे यांची कीर्तन रुपी म्हणजे आरक्षणावरती आधारित कीर्तन रुपी सेवा या ठिकाणी संपन्न झालेली आहे परंतु आज दुपारी पाहिला असेल ज्याचे अवकाळ नाही असे कोल्हापुत्रे या ठिकाणी आमच्यावरती भुकण्याचं काम करतायत तर त्या खोल्या कुत्र्यांना सांगू इच्छितो की तुम्ही कोणाबद्दल बोलतायत हे जरा जपून बोला आज आम्ही शांत आहोत मराठे आहोत मराठे कोणाचे उपकार ठेवत नाहीत तर तुम्ही जे आमच्या राजांना बोलण्याचा प्रयत्न करतायत ना हे तुम्ही आमच्यावरती जे उपकार करतायत ना हे या जात सगळे फेडण्याचं काम मराठा समाज करणार आहे त्यामुळे लक्ष हाक्या कुत्र्या तुला सांगू इच्छितो तू कोणाबद्दल बोलतोयस राजांबद्दल बोलतोयस अरे तू उपोषणाला बसलास कशासाठी हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं घडतंय की कोणीतरी कोणाला म्हणजे गरजवंत मराठ्यांना त्यांचं हक्काचं आरक्षण भेटू नये म्हणून या ठिकाणी उपोषणाला बसलायस आणि तू असा तसा बसला नाही तुला बसवणारा तुझा बाप कोण आहे या अख्ख्या महाराष्ट्राला या ठिकाणी माहिती आहे त्यामुळे तुला नाही तू या बापाला सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो लांड ये काय बसवायचं तो बसो वा हा बाप कोण आहे या महाराष्ट्राला माहितीये त्या बापाला सुद्धा या ठिकाणी सांगतो तुला कोले कुत्रे लांडगे काय परंतु या ठिकाणी तुला थोडी अक्कल पाहिजे कुत्रिया लक्ष्या तुला थोडी अक्कल असायला पाहिजे की आपण राजेबद्दल बोलत आहोत म्हणजे तुझी काय इच्छा होती की तुझ्या सारख्या दीड दमडीच्या उपोषणासाठी राजेने येऊन भेट द्यावी का मग तुला चांगलं वाटलं असतं का तू तुला सांगू इच्छितो तुला स्वतःला पीएचडी झालेली समजतो आरक्षणावरती तर आम्ही सुद्धा गरजवंत मराठी आहोत आम्हाला सुद्धा या ठिकाणी माहितीये की या देशाची घटना बोधिसत्व मोदीसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी देशा या देशाची घटना दिलेली आहे जसं या घटनेनं तुला आणि हक्क आणि अधिकार दिलेले आहेत तसंच या देशाचे सुद्धा आम्ही नागरिक आहोत आणि आम्ही सुद्धा विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती नितांत प्रेम करतो आणि त्यांच्या संविधानाला सुद्धा या ठिकाणी म्हणूनच आम्ही आमचा लढा या ठिकाणी अहिंसेच्या मार्गाने लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी लढत आहोत त्यामुळे तु यासारखे पुत्रे कोणाच्या सांगण्यावरून जर भुकत असतील तर आम्हाला काहीच फरक पडत नाही त्यामुळे लक्ष आख्या तू वडापाव करून वडापाव खाऊन उपोषण करतोस हे आख्या महाराष्ट्रात या लहान लेकरांना सुद्धा माहिती लक्ष म्हण आखे कसं उपोषण करतंय खाऊन पायूय किती तू आठवीला त्याला कळायला एखाद्या पहिली नाही नाही त्याला बी असतं त्याला माहितीये लक्षात तू उपोषण कसं करतोस वडापाव खाऊन करतोस आणि आम्हाला सांगतोस की दादांनी आज सातवा दिवस आहे उपोषणाचा दादांची प्रकृती खालावली म्हणून लाखो मराठी या ठिकाणी अंतरवाली सराटीला चाललेत आणि ते तिथे जात असताना आम्ही जेव्हा आमच्या डोळ्यातून पाणी येतं त्यावेळेस आम्ही दादाला म्हणतो दादा उपचार घ्या तरी सुद्धा दादा ऐकत नाही जेव्हा हजार वेळा आम्ही सांगून होतो आमचे हजारो बांधव जेव्हा दादाला विनंती करतात त्यावेळेस आमच्या विनंतीला मान देऊन दादा जेव्हा सलाईन घेतात तर त्यावेळेस तू उपोषण म्हणतोस आणि तू पडद्यामागं जाऊन वडापाव खातोस आणि आम्हाला शहाणपणा शिकवतोस का त्यामुळे आता लक्षात तू दादांबद्दल बोलताना आणि आमच्या राजेंबद्दल बोलताना जरा काळजीपूर्वक बोलण्याचं काम कर तुझा हिशेब वेळ आल्यानंतर या ठिकाणी शंभर टक्के करू तुझी इच्छा आहे या महाराष्ट्रामध्ये आम्ही तिथे या होत आणि राडा कराव आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दंग, जातीय दंगली पेटाव्यात पण ते कदाबी शक्य होणार नाही मराठ्यांना छत्रपती शिवरायांचा कावा कळतो कधी थांबायचं कधी पुढे जायचं कधी वार करायचा आणि कधी माघार घ्यायची हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहितीये त्यामुळे वेळ आल्यानंतर तू आपोआप संपणारे तुला संपवायची गरजच पडणार नाही तुला तुला जेणीव बसीलय का त्योच संपणार आहे तर तू लई लांबची गोष्ट आहे त्यामुळे तू या ठिकाणी तू बिलकुल काळजी करू शकतो मला कार्यक्रम करणार आहेत लक्ष्या आकिया कुत्रिया त्यामुळे या ठिकाणी तू <laughs> ताण घेऊ नकोस आम्ही मराठीत राईट करेक्ट कार्यक्रम करे करू तू तसा था थांबतो धन्यवाद जय दि जाऊ जय दिला छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपति छत्रपती संभाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी वाजले आहेत